नमस्कार मित्रांनो, आपण आज अ, माढा तालुक्यात लोंढेवाडीमध्ये आहे. लोंढेवाडीमध्ये अ, द्राक्षाचं प्रमाण अ, फार मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि अ, चांगल्या प्रतीचा बेदाणा काढण्यामध्ये इथली लोक दरवर्षीच आपल्या अ, मार्केटमध्ये एक नाव आहे यांचं. तर आपण यावर्षी जी माल कमी असल्यामुळं जी स समस्या आली किंवा यावर्षी तेवढी ताकद ताकद झाडामध्ये नाही, पाऊस काळ जास्त झाल्यामुळं थोडंसं अनबॅलन्स झालं आहे. तर त्याच्यासाठी आपण अ, थोडंसं जिब्रेलिक ॲसिडवर बोलतोय, कारण जी- यावर्षी जी सगळ्यात मोठी समस्या जाणवायली की घडाची लांबी कमी आली आहे. तर ही घडाची लांबी कमी येण्याच्या मागची कारणं काय ती, तर आपले जे जिब्रेलिक ॲसिड आपण मारतो, तर जी जी ए म्हणजे काय, तर जी एमध्ये जी अ, जी संजीवक आहे ती जी ए जिब्रेलिक ॲसिड मारल्यानंतर जी एचं जी अ, समजा एखाद्या एखादी जरी पाकळी तुमच्याकडनं बुडायची राहिली किंवा स्प्रेमधून राहिली तर तिथं जी ए काम करत नाही. ही गोष्ट समजून घ्या, कारण जी ए जर तुम्ही कमी पाण्यामध्ये मारला तर जी ए जी एने कुठल्याही प्रकारचा रिझल्ट येणार नाही, कारण जी ए ज्या पिशीमध्ये जातो तेवढ्याच पिशीपुरतं काम करतो, तो आंतरप्रवाही काम करू शकत नाही. त्याच्यामुळं दांड्याला जी ए जाणं महत्त्वाचं आहे. ज्याचा दांड्याला जी ए जाईल त्याचा दांडा थोडीशी लांबी जास्त येईल, कारण जिब्रेलिक ॲसिडनं जी अ, झपाट्यानं वाढ होते, झ झाडामध्ये जी पण जिब्रेलिक ॲसिड असते त्याला आपण कृत्रिम अ, रासायनिक जी जिब्रेलिक मारतो त्याच्यामध्ये या दांड्याला जर जी ए नाही मिळाला तर त्याची लांबी वाढणार नाही. ज्याच्या बागा कमी माल आहे ती त्यांनी अ, कृपया करून यावर्षी ज्याचं बाबा सरासरी स्क्वेअर फुटाला अर्ध्या घडाचं प्रमाण आहे त्यांनी यावर्षी डीप करून घ्या. आणि डीप करून घेतल्यामुळं काय होईल तर दांड्याची लांबी वाढली तर स्वा स्वाभाविक एक गोष्ट द्राक्षेमध्ये जाणवते की ज्या प्लॉटला माल कमी आहे त्याची नैसर्गिकरित्या सुद्धा फुगवण जास्त होते पुढच्या काळामध्ये. आणि जर फुगवण जास्त तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्हाला येणाऱ्या काळात पुढच्या जी समस्या येते ती यावर्षी जास्त काय येऊ शकते, तर फुगवण झाली तर मनी गच होतो आणि घड जरी पॅक झाला तर त्याच्यामध्ये पुन्हा सोडियम किंवा तुम्ही जी डिपिंग ऑइल वापरता ती जात नाही, त्याच्यामुळे मण्याचा कलर दोन दोन कलर एका मण्यामध्ये दिसून येते. त्याच्यासाठी तुमच्या माने मण्यामध्ये पण सुटेबल अंतर ठेवायची हीच वेळ आहे. तुम्हाला अंतर ठेवायचं म्हणलं तर काय करावं लागेल, तर जड घड जन्माच्या अगोदरपासूनच त्याच्या त्याचे बंच ठरलेले राहते किंवा फुलाचे जी आपण त्याला ही जी म्हणतो पाकळ्या ती ठरलेल्या असते, त्या जन्मल्यानंतर त्याच्यामध्ये एकही फुल वाढू शकत नाही, फक्त वाढ होते ती दांड्याची होती आणि पाकळ्याच्या मधून अंतर वाढतं आणि पाकळ्याचं अंतर वाढलं तरच तुम्हाला उत्पादन वाढू शकतं. किंवा मण्याचं सा समजा एका गडामध्ये जर दोनशे मणी असलं आणि तो मणी जर समजा बारा एम एमचा झाला तर त्याला अडीच मिलीग्रॅम जरी वजन आलं तरी त्याला अडीचशे तीनशे ग्रॅमचा घड होऊ शकतो. तर त्याच्यासाठी जर तुम्ही थोडा जरी मणी मोठा केला तर त्याच्यामध्ये साधारण दीडशे ग्रॅमपर्यंत तुम्ही वेट वाढवू शकता द्राक्षाचं. तर त्याला तुम्हाला त्याच्या आतापासूनच तुम्ही काय काळजी घेतली पाहिजे, तर मण्याचा दांडा तुम्हाला लांब केला पाहिजे आणि त्या दोन पाकळ्याच्या मधला अंतर वाढवणं फार महत्त्वाचं आहे. त्याच्यासाठी समजून घेण्यासारखी एक गोष्ट आहे की जिब्रेलिक ॲसिड जर तुम्ही कमी प्रमाणात दिलं किंवा कमी स्प्रे दिला तर त्याचा उपयोग होणार नाही. कमी मालाच्या बागेला शक्यतो डीप घ्या यावर्षी तरी किमान, कारण दर असल्यामुळे यावर्षी ती परवडून जाईल. आणि डीप नसलं शक्य तर तुम्ही पाणी जास्त उडवा किंवा मग मशीनचा वापर करा वेगवेगळ्या टेक टेक्निकली. जर तुम्ही कमी पाणी उडवलं, नॅचरली जो सो जो स्प्रे घेतो तुम्ही तीनशे साडेतीनशे लिटर, त्या तेवढ्या पाण्यामध्ये त्या घड्याच्या दांड्यापर्यंत पाणी जाणार नाही समजून घ्या, आणि त्याच्यामुळं तुम्हाला लांबी मिळणार नाही. तुम्ही एक जी एचा स्प्रे घेता, दोन घेता आणि तीन घेता किंवा पाच घेता, त्यांनी घडाची लांबी मिळणार नाही. जोपर्यंत दांड्याला जी ए जाणार नाही, जिब्रेलिक ॲसिड डायरेक्ट दांड्यापर्यंत जाणार नाही, तर त्याला तोपर्यंत घडाची लांबी येणार नाही. दोनच गोष्टीची काळजी घ्या. एक तुम्ही जी काय पी एच मेंटेन करण्यासाठी सायट्रिक ॲसिड, विनिन तुम्ही वेगवेगळ्या प्रकारची जी वापरता औषधं, त्याच्यामध्ये पी एच तुम्ही साधारण साडेपाच ते सहाच्या दरम्यान आला तरी बस बस होतं. आणि जिब्रेलिक ॲसिड ही स्टेजनुसार द्या. पोपटी कलर झाल्यानंतर जर तुम्हाला द्यायचा जी ए म्हणलं तर वीस पी पी एमच्या आत देऊ नका. आणि पोपटी कलरच्या आतमध्ये जर घड असलं तर तुम्ही पंधरा पी पी एम द्या. आणि त्याच्यानंतर चौथ्या दिवशी परत जिब्रेलिक ॲसिड देताना तुम्ही तो स्प्रे आपला दांडा भिजतोय का, घडाच्या बंचवर औषध पडून उपयोग होणार नाही. त्याची जी मेन जी आतल्या आतला जी दांड म्हणजे ही आहे त्याची जी त्याची लांबी वाढली तर दोन पाकळीच्या मधलं अंतर वाढेल. आणि यावर्षी तुम्हाला जर टनेज वाढवायचं म्हणलं तर तुम्हाला काळजी घ्यायची ही पंचवीस दिवसाच्या आतमध्येच तुम्ही ठरवू शकता की आपल्या घडाची लांबी किती येणार आहे. चाळीस बेचाळीस दिवसानंतर जर सेटिंगमध्ये गेली बाग, एकदा फ्लॉरिंग स्टेज पास झाली, त्याच्यानंतर अगदी तुम्ही चार साडेचार महिन्यापर्यंत त्याचा एक एम एम पण दांडा तुम्ही वाढवू शकत नाही किंवा पाकळीची लांबी वाढवू शकत नाही. त्याच्यामुळं बाग जन बागेचा दहा दहा दिवसापर्यंतच दहाव्या दिवसापर्यंत बागेच्या फुटीचा जन्म होत नाही आणि पंचवीस ते सत्तावीस दिवसापर्यंतच वाढ होते जास्त चांगली. त्याच्यानंतर फुटीच्या वाढीचा स्पीड मंदावत जातो आणि पस्ता पस्तीसाव्या दिवशी ज्यावेळेस कॅपफॉलमध्ये बाग येते त्यावेळेस सगळी झाडातली एनर्जी किंवा ताकद ही झाड आपल्या बाळा बाळाला देतं किंवा घडाला देतं आणि त्याच्यामुळं तिथून पुढं कॅनॉपी येणं किंवा घडाची लांबी येणं ही अशक्य होऊन जातं. जसं की आपल्याला नैसर्गिकरित्या एक उंचीची सुद्धा आपल्या मानवामध्ये जी स्टेज आहे अठरा वीसपर्यंत आपण उंच होऊ शकतो किंवा वाढ होते, तसं घडाचं चाळीस दिवसाच्या ब ब छत्तीस सदोतीस दिवसापर्यंतच घडाची वाढ होती दांड्याची आणि त्याच्यानंतर घडाची लांबी ही फारशी वाढत नाही आणि पंचेचाळीस दिवसानंतर गांडे दांड्याची लांबी ही तोडणीपर्यंत फिक्स राहते. ही समजून घ्या. आज घडाला तुम्हाला वजन पाहिजे असलं तर तुम्ही निश्चितच जिब्रेलिक ॲसिडवर काम करा. घडाच्या दांड्याची लांबी मिळत नसेल, माल कमी असला तर तुम्ही निश्चित घडाची दांड्याची लांबी वाढवून घ्या. आणि जर अडचण आली तर माझा नंबर आहे पंच्याण्णव सत्तावीस दोन हजार सत्तावीस. मी माझं शिक्षण फार कमी आहे, परंतु मी द्राक्ष शेतीमध्ये फार दिवसापासून काम करतो, त्याच्यामुळे तुम्हाला आलेल्या अडचणीचं मी शंकेचं निरसन निश्चित करू शकेन असं मला वाटतं. आणि त्याच्यामुळे तुम्ही कुठल्याही कुठलाही संकोच न ठेवता आपण संवाद ठेवू. तुमच्याकडले विचार मी घेईन, माझ्याकडले विचार तुम्ही घ्या, निश्चित मिळून आपण शेती करू. कृषिनिष्ठ परिवारातर्फे या वर्षीच्या सीझनसाठी तुम्हाला शुभेच्छा देतो आणि मी थांबतो. इथं का?